धडगाव तालुक्यातील साव-यादिगर येथील उदय नदीवरील पूल 15 वर्षांपासून रखडलेला असून स्थानिक रहिवाशांची स्वातंत्र्याचा 77 वर्षानंतरही परिस्थिती जैसे थे आहे. शासन प्रशासन कुंभकर्णी झोपेतून कधी जागे होणार? लोकप्रतिनिधी किती वर्ष बघ्याची भूमिका घेणार? आदिवासी जिल्हा, राज्यात आदिवासी विकास विभाग स्पेशल निधीची तरतूद असताना आदिवासी भागातील पूल 15 वर्षे रखडला की राजकारणाचा साठमारीत रखडवला गेला, हा संशोधनाचा विषय आहे. मात्र एक निश्चित की या भागातील आदिवासी कुटुंबांना वर्षानुवर्षे जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. यावरून समस्या या पाचवीला पुजलेल्या आहेत की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. उदय नदीवरील पुलाचे रखडलेले काम सुरू व्हावे यासाठी गेल्यावर्षी अतिरिक्त वाढीव निधी मंजूर करण्यात आला होता. तो निधी त्याच नदीच्या पाण्यात बुडाला की काय, अशी शंका उपस्थित केली जाते आहे. दरवर्षी पावसाळ्यात अशीच परिस्थिती निर्माण होते. शाळा, कॉलेज, दवाखाना, बाजार, व्यापार, व्यवसाय, लग्न समारंभ, दशक्रिया विधी व उत्तर कार्यासाठी ये जा करण्यासाठी जाण्या येण्याचा प्रश्न उपस्थित होतो. मोटरसायकलने प्रवास करण्यासाठी नदी पलीकडे जायला बोटीचा आधार घ्यावा लागतो. मात्र बोट नसली की मोटरसायकल 8-10 जण मिळून उचलून पलीकडे नेतात. ज्या मोटरसायकलवर माणसाला स्वार व्हायचे असते, ती मोटरसायकल आधी माणसांच्या खांद्यावर स्वार होते. अशी भयानक व जीवघेणी कसरत करावी लागते. नुकताच डोंगराळ भागात पूर्व मोसमी पाऊस झाला असून नदीला पूर आला असून माणसे नदीपात्रात पाण्यातून मोटरसायकल उचलून नदीपार करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने धडगाव तालुक्यातील विकासाची लक्तरे वेशीवर टांगली गेली असून शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचा कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित करीत आहेत. सातपुडा मिरर न्यूज नेटवर्कचे YouTube channel subscribe, like, comment करा.